Surya Varta news.
CIDCO Waluj महानगर येथील होत असलेल्या नवीन पाण्याच्या टाकीसाठी पिण्याच्या पाण्याचा वापर प्रकार उघडकीस आला आहे. सिडको प्रशासनाने सिडको वाळूज महानगर एक व दोन साठी नवीन पाण्याच्या टाकीचे काम हाती घेतलेले आहे आणि जवळपास पाण्याच्या टाकीचे काम पंच्याऐंशी टक्के पूर्ण झाले असून काही दिवसांमध्येच या टाकीच्या माध्यमातून सिडकोवासियांना पाणी पुरवठा होणार आहे. परंतु जेव्हापासून या पाण्याच्या टाकीचे काम सुरू झाले आहे तेव्हापासून सदर कामाचे ठेकेदार हे येथे असलेल्या जुन्या पाण्याच्या टाकीमधून या बांधकामासाठी लागणारे पाणी चोरी करून वापरत असल्याचे निदर्शनास आले आहे. सदर ठेकेदाराने सिडकोला पाणी पुरवठा करणाऱ्या ठेकेदाराच्या कर्मचाऱ्यांना हाताला धरून अनधिकृतपणे मुख्य जलवाहिनीतून कनेक्शन घेऊन आणि त्या माध्यमातून पाणी वापरून पूर्ण टाकीचे बांधकाम केलेले आहे. सिडकोवासियांना पिण्याच्या पाण्यासाठी वनवन भटकत लागत असताना ठेकेदाराने मात्र पिण्याच्या पाण्यापासून हे बांधकाम पूर्ण केल्याचे चित्र समोर आले आहे. याबाबतची सर्व कल्पना अभियांत्रिकी विभागाला असून सुद्धा अभियांत्रिकी विभागाने जाणीवपूर्वक याकडे दुर्लक्ष केले व ठेकेदारांसोबत आर्थिक हात मिळवणे केल्याचेही येथील नागरिकांनी आमच्या प्रतिनिधीला सांगितले आहे. सदर ठेकेदाराने या कामासाठी खाजगी टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातो अशा डुप्लिकेट पावत्या गोळा करून सिडकोकडे सादर केल्याचेही आमच्या सूत्रांनी सांगितलेले आहे. तसेच येथे काम करणाऱ्या काही कर्मचाऱ्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवरती आमच्या प्रतिनिधीला माहिती सांगितली आहे. तेव्हा आता सिडको प्रशासक या पूर्ण झालेल्या टाकीच्या बांधकामावर जितके पाणी वापरले गेले आहे त्या पाण्याचे बिल ठेकेदाराकडून वसूल करतात की ठेकेदाराला अभय देतात हेच आता बघावे बघावे लागणार आहे. सूर्यवार्ता न्यूज, छत्रपती संभाजीनगर शहर प्रतिनिधी सुधीर खैरे.